हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 220 ते 229. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महीम्. तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. मारला गेलास तर स्वर्गाला प्राप्त होशील अथवा जय मिळवलास तर पृथ्वी भोगशील. म्हणून हे अर्जुना, दृढ निश्चय करून युद्धाला उभा राहा. नातरी रणी एथ झुंजता वेचले जीवित, तरी स्वर्ग सुख अनकळित पावसील. म्हणोनिये गोठी विचारू न करी किरीटी, आता धनुष्य घेऊनी उठी झुंजे वेगी. देखे स्वधर्मु हा आचरता दोषु नाशे असता, तुझ भ्रांती हे कवण चित्ता एथ पातकाची. सांगे प्लवेची काय बुडिजे, का मार्गी जाता आडळिजे, परी विपाये चालो नेणिजे तरी तेही घडे. अमृते तरीची मरिजे, जरी विखेसी सेविजे, तैसा स्वधर्मे दोषु पाविजे हेतुकपणे. म्हणोनि तुझ पार्था हेतु सांडोनि सर्वथा, क्षात्रवृत्ती झुंजता पाप नाही. अथवा या समरांगणावर युद्ध करताना प्राण खर्ची पडले तर स्वर्गातलं सुख तुला त्रासा वाचून प्राप्त होईल.
एवढ्याकरता अर्जुना, या गोष्टीचा विचार करत बसू नकोस. आता हे धनुष्य घेऊन उठ आणि लवकर युद्धाला आरंभ कर. पहा, या स्वधर्माचं आचरण केलं असता असलेली पापं नाहीशी होतात. मग हे युद्ध केल्याने पातक लागेल ही भ्रांती या ठिकाणी तुझ्या चित्तात कशी आली? अर्जुना सांग, नावेने कोणी बुडेल का? किंवा चांगल्या वाटेनी जाताना ठेच लागेल का? पण कदाचित नीट चालता येत नसलं तर तेही होईल. दूधच पण जर विषासह सेवन केलं तरच त्याने मरण येईल. त्याप्रमाणे फलाशेने स्वधर्मापासून दोष लागतो. म्हणून पार्था, सर्व प्रकारे फलाशा सोडून क्षत्रियांच्या धर्माप्रमाणे युद्ध कर, म्हणजे तुला पाप मुळीच लागणार नाही. सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापमवाप्स्यसि. सुखदुःख, लाभहानी, यशापयश ही समान मानून नंतर युद्धाला सज्ज हो. मनाने असं झालं असता तुला पाप लागणार नाही. सुखी संतोषान यावे, दुःखी विषादान भजावे, आणि लाभालाभ न धरावे मना माझी. एथ विजयपण होईल का सर्वथा देह जाईल, हे आधीची काही पुढील चिंतावेना. आपणाया उचिता स्वधर्मातेची रहाटता, जे पावे ते निवांता साहोनी जावे. ऐसे या मने होआवे, तरी दोषु न घडे स्वभावे, म्हणून आता झुंजावे निभ्रांत तुवा.
सुखाच्या वेळी संतोष मानू नये, दुःखाच्या वेळी खिन्नता धरू नये आणि लाभ आणि हानी मनात धरू नये. या युद्धामध्ये जय मिळेल किंवा अजिबात देहच नाहीसा होईल, ह्या पुढच्या गोष्टी अगोदरच चिंतित बसू नये. आपल्याला योग्य असं जे स्वधर्माचं आचरण तेच करीत असताना जो प्रसंग येईल तो मुकाट्याने सहन करावा. अशी मनाची तयारी होईल तर मग सहजच पाप घडणार नाही. म्हणून तू आता खुशाल लढावं. हरिओम.